नाही, परदेशी साहेब या कमिटीचे अध्यक्ष आहे. वास्तविक कमिटीची गरज नव्हती, पण तरीसुद्धा मी त्यांना विनंती केली का किमान विदर्भात तुम्ही आले आहे तर विदर्भातल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि MDची बैठक झाली पाहिजे. त्यानुसार त्यांनी ते बैठक लावली. ते लावणार नव्हतेच, पण ते लावली, कारण आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँक ही सगळ्यात शेवटच्या घटकापर्यंत जाणाऱ्या बँक आहे. सोसायटीच्या माध्यमातून गावात तो शेतकऱ्याला कर्ज देतं आणि मग त्याच्या काय अडचणी आहेत ते समजल्या पाहिजे. पहिली गोष्ट तर अनिष्ट तफावत एवढी वाढली का त्यावर निर्णय झाला पाहिजे. कारण नाही म्हटलं तर माझ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेची अनिष्ट तफावत 400 कोटीपर्यंत आहे. म्हणजे सोसायटीला घेणं तिकडे कर्ज शेतकऱ्याकडून घेणे बाकी आहे आणि बँकेला सोसायटीकडून घेणं बाकी आहे. याची जी तफावत आहे मधातली ती खरं तर काय मागं Ranganath समितीने पण तसा रिपोर्ट दिलेला होता, त्यावर निर्णय होणं गरजेचं आहे. दुसरं चालू कर्ज म्हणजे आत्ता जो 25 मार्च 2026ला आणि 30 जून 2026ला जो थकीत होणार आहे त्याबाबत मुख्यमंत्री बोलायला तयार नाही. पण मुख्यमंत्री नेहमी हेच बोलत होते का दुष्काळ पडल्याशिवाय कर्जमाफी देत नाही. पण ज्या वर्षी दुष्काळ पडला त्याच वर्षीची कर्जमाफी मुख्यमंत्री करत नाही. मग ते सांगतात आम्ही उद्धव साहेबांशी बोललो, आम्ही शेट्टी साहेबांशी बोललोय, आम्ही शरद पवार साहेबांशी बोललोय आणि देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी आम्ही करून राहिलोय असं ते सांगत राहतं. पण त्याच्या दिव्याखालचा अंधार ते सांगत नाही. तुम्ही सांगा, जो आज दुष्काळात वाहून गेला त्याचं पीक गीक एक सुद्धा अन्न हाती आलं नाही, तो याच वर्षातला जर कर्जबाजारी शेतकरी जर त्याच्यात येत नसन तर त्या माफीला अर्थ काय आहे? आपण हा दुष्काळ पडला म्हणूनच कर्जमाफी करतोय. आपण हे कबूल करतोय का या 10 वर्षातला सगळ्यात मोठी जर हानी झाली असेल शेतकऱ्याची तर या वर्षात झालेली आहे, तेच तुम्ही घेत नसाल तर अशा कर्जमाफीचं करायचं काय? हा एक मुळात प्रश्न आहे. दुसरं कसं आहे का आता आमची जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, आमचे यवतमाळवाले अध्यक्ष पण इथं आहे. तुम्ही एक सांगा का आता जर यांनी पात्र अपात्र ठरवले नाही तर एका इकडे त्यांनी कसं अडचणीत आणून टाकलं आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेला, म्हणजे सहकार क्षेत्र कसं मोडीत काढायचं आहे. त्यांनी एका इकडे वसुलीला स्थगिती दिलेली आहे वर्षाची. आता मग वर्षाची स्थगिती दिली तर या वर्षी आम्हाला वसुली करता येत नाही ऑक्टोंबरपर्यंत. आता वसुली केली नाही तर कर्ज एक तर शेतकरी भरायलाच तयार नाही, त्याची कुवतच नाही आहे. दुसऱ्या इकडे तुम्ही स्थगिती देता, तिसऱ्या इकडे त्याला तो तुम्ही कर्जमाफीत घेतही नाही, म्हणजे स्थगिती देता कर्जमाफीत घेत नाही, हा उलटा धंदा. म्हणजे त्याच्यामुळं पुन्हा अधिक जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत येणार आहे. तिसरा असं का आम्ही त्यांनी काय म्हटलं आहे का तुम्ही आम्हाला जानेवारीपर्यंत लिस्ट द्या तुमची पात्र अपात्राची, म्हणजे जे अपात्र आहे त्याची आम्ही वसुली करू, जे पात्र आहे त्याची तुम्ही कर्जमाफी द्या, फेब्रुवारी मार्चपर्यंत त्याची रक्कम द्या आम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकेला. आता माझ्या बँकेनं 700 कोटी रुपये वाटले, ते 700 कोटी जर आलेच नाही तर नवीन कर्जदाराला आम्ही कर्ज कसं देणार? आणि नवीन कर्जदाराला नवीन जर कर्ज भेटलं नाही तर जून जुलैमध्ये तो पेरणार कसं?
काय खाऊन पेरणार आहे, कसं शेती करणार आहे, हे मुख्यमंत्र्याच्या लक्षात आलं पाहिजे ना. मग सभागृहात जर याची वाच्यता होत नसेल आणि इकडे मुख्यमंत्रीची कमिटीसुद्धा त्याचा विचार करत नसेल तर हे चुकीचं होईल. कर्ज महात्मा ज्योतिबा फुले आणि शिवाजी महाराज ही जे दोन कर्जमाफी झाल्या होत्या त्याच्यातल्या पात्र शेतकऱ्यांना अजूनही कर्ज भेटलं नाही, त्याची रक्कम आली नाही. आणि मग हायकोर्टात आमच्या अकोटचे लोक गेले, हायकोर्टानं ठणकावून सांगितलं का त्यांना लगेच पैसे टाका. आता काय झालंय, पात्र ठरवले, महात्मा फुलेमध्ये पात्र आहे, छत्रपती शिवाजीमध्ये पात्र आहे, पण पैसेच पाठवले नाही. पैसे न पाठवल्यामुळं एका इकडे तो पात्र आहे म्हणून थकीतदार दिसत नाही आणि दुसरीकडे पैसे नाही आले म्हणून त्याच्यावर पैसे दिसतं. हा सगळा म्हणजे गोंधळ निर्माण केलेला आहे. प्रोत्साहन निधी पण दिलेली नाही आहे. मागच्या दोन कर्जमाफीच्या प्रोत्साहन निधी दिल्या नाही. म्हणजे हे सगळं मला वाटतं किचकट करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा हा विचार मोठा स्फोट होऊ शकतो. कारण जर आता चालू कर्जमाफी जर तुम्ही दिली नाही तर येणाऱ्या काळात शेतकरी पेरणी करू शकणार नाही, पुन्हा संकटात जाऊ शकतं. याचं लक्ष मला वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, अजितदादा आणि शिंदे साहेबांनी सुद्धा लक्ष घालून याच्यावर थोडं लक्षात घ्यावं. नाहीतर त्याच्यासमोर मी मगाय म्हटलं आहे, जर चालू कर्जमाफी जर तुम्ही माफ केलं नाही चालू कर्ज, तर या महाराष्ट्रातल्या रेल्वेच्या रुळावर एकही चाक धावू देणार नाही 1 जुलैला. आम्ही त्याच्या तयारीला लागलो आहे. मी कालच नागपूरच्या अवतीभोवतीचे सगळे कुठं कुठं जाम केलं म्हणजे जाम होतं हे सगळं पाहून आलो. माणूस दिसणार नाही पण रेल्वे थांबलेल्याशिवाय राहणार नाही. हा एक नवीन चमत्कार महाराष्ट्राला देऊ.
कुठेतरी तुम्ही जे नवीन आता कर्जमाफी 30 जूनच्या पूर्वी खरं तर या सगळ्यांना फायदा होणार आहे म्हणून तुम्ही ते तारीखही वाढवून घेतली होती आणि तुम्ही जे म्हणताय का बैठकीत त्यावर तोडगा निघत नाही, काय वाटतं?
मला तेच वाटतं की चालू कसं आहे, दुष्काळ कधी पडला, मागच्या वर्षी पडला का, त्याच्या मागच्या वर्षी पडला का? पडला असेल तर तो एवढ्या प्रमाणात नाही. तुम्ही दुष्काळ सदृश स्थिती म्हणून GRA काढला आणि दुष्काळाचे सगळे नियम लागू पण केले. मग आपत्ती व्यवस्थापन नियम आहे, त्यामध्ये सरळ म्हटलं आहे का तुम्हाला वसुली करता येणार नाही, तुम्हाला शिक्षण फी घेता येणार नाही, तुम्हाला महसुली जे काही टॅक्स वगैरे असतं काय असतं ते घेता येणार नाही. आणि अशा वेळेस कर्जमाफीचं सुद्धा धोरण स्वीकारावं लागेल. ह्या सायलेंट आपण पाहतोय गाईडलाईन आहे. मग हे असताना तुम्ही वसुली कशी करणार आहे? तुम्ही चालू वर्षाची, तुम्ही सांगा मागच्या वर्षीचा थकीतदार या वर्षीच्या चालू कर्जदार नाही आहे. आता मागच्या वर्षीचा थकीतदार घेतला पण या वर्षीचा चालू कर्जदार घेतला नाही, आणि ज्याचं वावरच वाहून गेलं, ज्याचं पीकच हाती आलं नाही, तो फेडणार कसा? त्याची क्षमता कशी आहे? काय काय करून तो फेडू शकतो? हे तर साधं उदाहरण आहे. हे चौथ्या वर्गातल्या पोट्ट्याला समजतंय, ते यांना समजू नये परदेशीसारख्या माणसाले, तर मग कसं होणार आहे?
नवीन Ravi Rana यांनी असं म्हटलंय की कुठेतरी बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, म्हणून बिबटे पोसायलाच परवानगी द्या आणि केंद्र सरकारने त्याची मंजुरी कराय, असं गणेश नाईक यांना पत्र दिलं वनमंत्र्यांना. तुम्ही कसं पाहता, बिबटे घरात पोसायचे?
नाही, काय आहे, याची टिंगल उडवायची आहे शेतकऱ्याच्या प्रश्नावर. म्हणजे अशा प्रकारची शेतकऱ्याच्या मूळ प्रश्नाकडे न जाता त्याचा टिंगल उडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर चुकीचा आहे ना. म्हणजे तो कोणता अंबानीचं पोट्ट हत्ती मागते, हे बिबट्या मागते, डुकरं घेना घेऊन आमचे ते पोसा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.